आणि साधना कोल्हापूर, सह्याद्री कोल्हापूर, दिल्ली आणि सह्याद्री कोल्हापूर यांची फोटोग्राफी, यांची फोटोग्राफी. क्रीडांगण क्रमांक 2 आखून घ्यायचा आहे. स्फूर्तीच्या खेळाडूंनी क्रीडांगण क्रमांक 2 आखून घ्यायचा आहे. पंचांशी वाद घालायचा नाहीये. शिवमुद्रा कौलव संघ ग्राउंडवरती उपस्थित आहे.
हे संपणार आता काय, दोन त्यांचं मेहनत बाहेर बसली.
नोएडामधील खेळाडू या ठिकाणी मंडळाचे वचनगड गावचे युवा सरपंच डेप्युटी सम्राट महाडिक, सम्राट पाटील बाबा, सम्राट पाटील बाबा, जनगड गावचे उपसरपंच सम्राट पाटील बाबा व मंडळाचे अध्यक्ष संजय जाधव आप्पा. सुपर टॅकल सम्राट बाबा. प्रतिस्पर्धी संघ ग्राउंडवरती उपस्थित आहे. आपण 2च मिनिटात ग्राउंडवरती यायचं आहे. साधना मनसवडे हा 50 किलो आजच्या दिवसातील पहिला सेमीफायनलचा सामना शिवमुद्रा कौलव विरुद्ध साधना, शिवमुद्रा कौलव विरुद्ध साधना, पहिला सेमीफायनलचा सामना. दोन्ही संघांना बेस्ट ऑफ लक. पंचांशी वाद घालायचा नाही कोल्हापूर. रेफरी
साधना मनसवडे आपल्याला 2 मिनिटाचा अवधी दिलेला झालेला आहे. चला मैदानात चला. आपण सामन्याची वेळ बघा. पहिला सेमीफायनल सामना शिवमुद्रा कौलव विरुद्ध साधना मंडळ मनसवडे. आपण वेळेत उपस्थित राहायला पाहिजे.
पॉईंट स्कोर बोर्ड तात्याप्रेमी लावून द्या खेळाडूंना.
मला दिसत नाही. कुस्ती खेळायला लागलाय.
पहिला सेमीफायनलचा सामना कौलव विरुद्ध साधना. पंचांशी वाद घालायचा नाही. सह्याद्री कोल्हापूर. पहिला सेमीफायनल सामना कौलव विरुद्ध साधना. सामना 7-7 मिनिटाचा राहील, तरी दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे.
श्री गणेश विटा आपल्याला पहिला पुकार आहे. आपण क्रीडांगण क्रमांक 1 वरचा विजेता संघ होईल त्यासाठी दुसरा फायनल सामना होणार आहे. श्री गणेश विटा आपल्याला पहिला पुकार दिलेला, आपण तयारीत राहायचं आहे. 2 नंबरला विजेते संघ होईल त्यांच्याशी आपला सामना होणार आहे.
Time up, time up. क्रीडांगण क्रमांक 1 वरील विजेत्या संघानं ग्राउंडवरती थांबायचं आहे. पंचांशी वाद घालायचा नाही. कोल्हापूर. हरिभाऊ सुनील टीचर.
Technical plus 4.
सुंदर मॅच.
11-12, 11-12. लोन बसला की संपलाय, लोन बसला की संपलाय. ए शुभ्या, धीरे धीरे बोल. शिस्तात विस्तात करत नाही.
शाबास, सुपर टॅकल, वेल प्लेड दिली. या ठिकाणी अमर गोमाने सुपर रेडसाठी बाबा तालीम यांच्याकडून 501 रुपये बक्षीस आहे. बाबा तालीम यांच्याकडून 501 रुपये बक्षीस आहे.
बोनस.
मॅच झाल्यानंतर घेऊन जायचं आहे बोनस.
14, 14-12 झाला, पळला.
बाहेरून बघा करायचा.
एवढा एक उचलायचा. 15-13.
बक्षा. शुभम गावडे तिकडे.
जिंकली ती. 16-13 झाला स्कोर.
Last 3 minute. 16. गोंधळ घालायचा नाही. कोल्हापूर, गोंधळ घालायचा नाही. ए, गोंधळ घालायचा नाही. खेळाडू वृत्ती जावा, खेळाडू वृत्ती.
पिसाळ्या बाबा.
खेळाडू वृत्ती जावा, आपले खेळाडू.
एक पॉईंट, एक पॉईंट.
मला इथे काय पॉईंट जर घेतला ना गेला तर इथे तिकडे करणार पॉईंट पाहिजे.
बाहेरून कोणीही दंगा करू नका, पंच निर्णय देतात, बाहेरून कोणीही दंगा करू नका. मॅच चांगले, बाहेर कोणी.
नाही, सेफ्टी होता. सेफ्टी. 6 पॉईंट रेड गावागाड्याला 4 पॉईंट दिला का तिथे मॅच 4 पॉईंटच्या रेडवर मॅच.
गावाने चार
आण सगळी.
या ठिकाणी अमर गोमाने या खेळाडूसाठी बाबा तालीम यांच्याकडून 501 रुपयाचं बक्षीस जाहीर केलेलं आहे. तरी त्या खेळाडूने स्टेजवरती येऊन बक्षीस स्वीकारायचं आहे. अमर गोमाने आपलं बक्षीस स्वीकारायचं स्टेजवरती.